तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपण K D M सोयाबीन फट्टा पद्धत पेरलेली आहे. तर आपण आता K D M सोयाबीनच्या शेतामध्ये आहे. तर मी तुम्हाला पूर्णपणे सोयाबीन ही दाखवून देतो. खूपच मस्तपैकी सोयाबीन जमलेली आहे ही. तर यावर्षी K D M सोयाबीन नाही जरी म्हटलं तरी टोंगळ्याच्या वरती वाढलेली आहे. तसं तर K D M सोयाबीन जास्त वाढत नाही, पण यावेळेस म्हणजे पाऊस चांगला आहे जसं सोयाबीनला पाहिजे तसा, त्यामुळे सोयाबीन ही मस्त वाढलेली आहे. तर मी तुम्हाला बाकीचे सुद्धा फट्टा फट्टे वगैरे पूर्ण दाखवून देतो. तर पाहू शकता तुम्ही इथे आपल्याला पूर्ण पट्टा पद्धत कशी आहे हे दिसून जाते. आज शेतामध्ये आलो पण वारं खूपच आहे, त्यामुळे प्रॉपर व्हिडिओमध्ये आवाज नाही येत आणि वारा असल्यामुळे सोयाबीन पूर्णपणे पलीकडे झुकलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढी खास सोयाबीनसुद्धा दिसून नाही राहिली, कारण सोयाबीनचे पानं हे पलीकडे वाकलेले आहेत. पाहू शकता या साईडने जर आपण व्हिडिओ काढला तर खूपच खास सोयाबीन दिसत आहे. तर तसेच K D M सोयाबीनला पण फुलंसुद्धा धरलेले आहेत. अजून पूर्णपणे फुलं तर नाही धरले, पण जवळपास खूप सारे फुलं हे धरलेले आहेत. तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवून देतो की आत्तापर्यंत कसे फुलं वगैरे धरलेले आहेत.
हे पाहू शकता तुम्ही, KDM चंदा सोयाबीन आहे. इथे हिला कुठं मोठे ढवळ्या कलरचे फुलं आहेत, म्हणजे व्हाईट कलरचे फुलं आहेत, पांढरे फुलं. तर अजून पूर्णपणे फुलं वगैरे हे धरलेले नाहीत, नेमकी सुरुवात ही झालेली आहे. तर तुम्हाला कोणती सोयाबीन बेडवरची चांगली वाटली, म्हणजे फट्टा पद्धत चांगली वाटली ते नक्की सांगा. आपली आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिली ती KDM आपलं त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीन होती आणि या व्हिडिओमध्ये आपण KDM चंदा ही फट्टा पद्धत पेरलेली आहे, तर ही सोयाबीन आहे. तर फट्टा पाहू शकता तुम्ही आणि फट्टा पूर्णपणे झाकलेला आहे, पाहू शकता. तीन तास पेरलेला आहे. त्याच्यानंतर जे चौथा तास आहे ते आपलं तुरीचं, ते तुरीचं तास आपण डायरेक्टली बंद करून तेवढा फट्टा ठेवलेला आहे. आणि तसेच आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती होऊन जाईल की फट्टा पद्धत सोयाबीन पेरल्याने कशी काय येते, कसा काय उतार येतो ते. तसं तर आपण शेवटी उतारसुद्धा पाहणार आहे. तर उतार पाहण्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. त्याचसोबत ज्या ज्यावेळेस आपण सोयाबीनचा उतार पाहणार आहे, ज्यावेळेस आपण सोयाबीन काढणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल.